निदर्शने. महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीद्वारे आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अकोटनगर अकोला विभागमध्ये मेन गेटवर विश्रांतीच्या वेळी मध्य प्रशासनाच्या कामगारांप्रती असलेल्या उदासीन धोरणाविरोधात काम करून वेळेत मोबदला देत नाही. महाराष्ट्राचे आराध्य दैवत याचा एवढा मोठा सोहळा असताना कामगारांना प्रशासन उपाशी ठेवत आहे. त्याविरोधात सर्व कर्मचारी यांनी विश्रांतीच्या वेळेमध्ये निदर्शने केले. यावेळी अकोट नगर आगारमधील संस्कृत कृती समिती हजर होते. त्यामध्ये श्री प्रभुदासजी तळोकार, श्री गजानन बडे, श्री वैभव खंडारे, सतीश टाकसाडे, सचिन सित्रे, श्री ढोरे पिंजरकर, बुटे, मंजू वानखडे, सौ रुपाली वनकर, धनवाडे, देवरे, वाघमारे, कांबळे, पवार, श्री देवा घोडे, पी इंगळे, जमणेकर इत्यादी कामगार उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र एस टी कामगार संघटना अकोट आगार सचिव रुपाली वनकर यांनी यावेळी मार्गदर्शन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.
एस टी कामगारांचे पगार, एस टी कामगारांचे पगार असं कसं देत असं कसं देत?
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? एसटी आमच्या घामाची, एसटी आमच्या घामाची.